मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग बावीस. Because I care for you. दुपारचे सव्वा दोन झालेले. पंधरा मिनिटात मीटिंग सुरू होणार या हिशोबाने ती कॉन्फरन्स रूममध्ये आलेली. नुकताच लॅपटॉपवर प्रेझेंटेशन सुरू करून ते एल सी डी स्क्रीनवर शेअर करण्यात गुंतलेली. आज डोके का ठणकत आहे समजत नाही. लंच करायचा बाकी आहे म्हणून असेल का? हे प्रेझेंटेशन बनवण्यात आज जरा जास्तच वेळ गेला. मीटिंग पटकन संपली तर बरं होईल, असं म्हणत कपाळाला बोटांनी चोळले. ते झाल्यावर तिची लॅपटॉपकडे नजर गेली तर राजीवने फ्रँकफर्टवरून मीटिंगसाठी लॉग इन केल्याचे नोटिफिकेशन आले. अरे वा राजीव, आज तुम्ही चक्क पंधरा मिनिटे आधीच मीटिंगमध्ये हजर. सुप्रीम हाऊसमध्ये असता तेव्हा रोज शेवटच्या क्षणापर्यंत तुमची वाट बघावी लागते. तुम्ही असे व्हिडिओ कॉन्फरन्सनेच कॉल अटेंड करत जा, म्हणजे वेळेवर मीटिंग सुरू होईल. तिने सर्व सेटिंग पूर्ण करत L C D screen on केला तर हॉटेलची प्रशस्त रूम प्रेसिडेन्शियल सुईट वाटावी असे दृश्य एल सी डीवर आले. तिला समजेना नक्की समोर काय दिसत आहे. आणि त्या सुईटच्या भव्य ड्रेसिंग टेबल समोर आरशात बघत राजीव टाय बांधताना पाठमोरा तिला दिसला. क्षणभर सुचेना काय करावे. तिने पटकन एल सी डी स्क्रीनच बंद केली. आत्ता नक्की काय झाले या विचारात ती. देवा, ही राजीवजींची प्रेसिडेन्शियल स्वीट आहे. हॉटेलमधून लॉग इन करत आहेत. मला वाटले सुप्रीमच्या फ्रँकफर्ट ऑफिसमध्ये पोहोचले असतील. जर्मनीत सकाळचे अकरा वाजत आलेत. प्रवास नीट झाला असेल ना? राजीवजींची झोप तरी पूर्ण होते की नाही देव जाणे. जेवणा खाण्याच्या वेळाही डिस्टर्ब होत असणार. तरीही नेहमी अलर्ट असतात. कधीच थकलेले किंवा कंटाळलेले दिसत नाहीत. सदैव उत्साही. अर्कोमाची मीटिंग लंच नंतर आहे असे म्हणालेले, म्हणून अजून हॉटेलमधून निघाले नसतील. मेघा, तुला पण घाई. तू कशाला पंधरा मिनिटे आधी लॉग इन केले? त्यांनी बघितलं असेल का मला? नाही नाही, ते पाठमोरे उभे होते आणि मी पाचव्या सेकंदाला स्क्रीनच ऑफ केली. नसेल बघितले. आता सगळे येईपर्यंत मी लॉग इनच करणार नाही.
इंटरनॅशनल व्हिडिओ कॉलमध्ये आयत्यावेळी काही गोंधळ होऊ नये या विचाराने तयार होऊन राजीवने पंधरा मिनिटे आधी लॉग इन केलेले. अर्कोमाच्या मीटिंगसाठी पूर्ण रेडी झालेला, पण मुंबई ऑफिसने अजून लॉग इन केलेले नाही हे बघून त्याने टाय बांधायला घेतलेला. आरशातून पाठीमागच्या टेबलवर ठेवलेल्या लॅपटॉप स्क्रीनवर त्याचे लक्ष होते आणि लॅपटॉपवर मेघाचा चेहरा दिसला. त्याने पटकन वळून पाहिले तोपर्यंत स्क्रीन ब्लँक झालेली. मेघाने लॉग इन केलेले का? मला स्क्रीनवर बघितल्यासारखे वाटले. Of course not more than three four seconds. पण आत्ता स्क्रीनवर काहीच नाही. मुंबई ऑफिसचे लॉग इन दिसत नाही. राजीव, तुला भास होत आहेत का? स्क्रीन ब्लँक आहे. मे बी जेटलॅगमुळे. बट I am sure स्क्रीनवर दिसला त्यांचा चेहरा. तिचे डोके ठणकतच होते. ती कपाळ दोन्ही हातांनी गच्च धरून मान खाली घालून बसलेली. सगळे येत नाहीत तोपर्यंत जरा शांत बसूया. दोन वाजून पंचवीस मिनिटांनी हळूहळू सर्व मीटिंग रूममध्ये जमा झाले. अक्षयनेच L C D screen on केला आणि गुड मॉर्निंग राजीव सर असे म्हणाला. तिने कपाळावरचे हात हटवले आणि पटकन स्क्रीनकडे पाहिले. हो, तीच प्रेसिडेन्शियल स्वीट आहे, पण आता स्टडी टेबलसमोर बसले आहेत. गुड, टाय बांधून झाला वाटतं, पण आज ब्लेझरला खुर्चीवर मागेच ठेवले आहे. Miss Joshi, good afternoon. राजीवच्या आवाजाने ती दचकली. नीट सावरून बसली. हे मला एकटीला गुड आफ्टरनून का म्हणत आहेत? सगळ्यांना म्हणा. गुड आफ्टरनून एव्हरीवन जास्त बेटर आहे. Good afternoon, no I mean good morning Mister Mehra. ती किंचितशी गोंधळली. मेघा, काय चाललंय? आपल्याकडे दुपार आहे, तिकडे सकाळ. Should we start Miss Joshi? Yes Mister Mehra. आजची मीटिंग मिस्टर मूर्ती आणि अक्षय लीड करणार आहेत, असे म्हणत तिने आपले लक्ष लॅपटॉप स्क्रीनकडे वळवले. अक्षयने मीटिंगची सुरुवात केली. टेक्नोसिसचे काही महत्त्वाचे क्लायंट्स आणि प्रत्येकाशी असलेले कॉन्ट्रॅक्ट्स, त्याच्या टर्म्स आणि टेकओव्हरवर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे होणारा परिणाम असे चर्चेचे स्वरूप होते. राजीवने काही मोजके प्रश्न अक्षयला विचारले. त्यानंतर पुढील डिस्कशनसाठी फायनान्स डिपार्टमेंटचे व्ही पी मिस्टर मूर्ती उभे राहिले. राजीव आळीपाळीने सर्वांशी बोलत होता. अधूनमधून मेघाकडे बघत होता.
मेघा, रोज तुमची चेअर एल सी डी screen जवळ असते आणि मी या भल्या मोठ्या कॉन्फरन्स टेबलच्या दुसऱ्या टोकाला बसलेलो असतो आणि आज तुम्ही चक्क माझी जागा पकडली आहे. स्क्रीनपासून शक्य तेवढ्या लांब असा विचार केला का? लॅपटॉपमधून डोके बाहेर काढा आणि काहीतरी प्रश्न विचारा. This is not fair. Mister Murthy बोलत आहेत तर नो ऑब्जेक्शन फ्रॉम you. तेच रोज मी बोलतो तेव्हा माझ्या प्रत्येक वाक्यावर तुम्हाला मत मांडायचे असते. आज स्क्रीनकडे बघायचेच नाही असं ठरवलंय का? Let's see. ती सर्व आवश्यक पॉइंट्स डायरीमध्ये लिहून ठेवत होती. एल सी डीच्या अर्ध्या स्क्रीनवर प्रेझेंटेशन होते आणि अर्ध्यावर राजीव. तिने एक दोनदा हलकेच स्क्रीनकडे बघितले, पण तेही प्रेझेंटेशनच्या स्लाईडकडे. अजूनही डोके ठणकतच होते. Miss Joshi, any questions? राजीवचा धीरगंभीर आवाज तिच्या कानी पडला. तिने लॅपटॉपमधून समोर पाहिले. No Mister Mehra, no questions, असे म्हणत तिने पुन्हा लॅपटॉपवर नजर स्थिर केली. Are you sure? त्याने पुन्हा विचारले. तिने आश्चर्याने वर पाहिले. असे का पुन्हा पुन्हा विचारत आहेत? आता मी बोलले तरी प्रॉब्लेम होतो ना यांना, मग आज शांत बसले आहे तरी प्रॉब्लेम? येस मिस्टर मेहरा, हे सगळे पॉइंट्स मी आणि मिस्टर मूर्तींनी आधीच डिस्कस केले आहेत. This meeting is arranged for you, तुम्हाला अपडेट करण्यासाठी. ती शांतपणे उद्गारली. अँड I think सगळं काही एक्सप्लेन करून झालंय. So can we wind up the meeting? Meeting संपवू शकतो का? तिने सर्वांकडे बघत विचारले. Okay, that's all for today. Good work everyone, असे म्हणत राजीवने लॉग ऑफ केले. मेघा, आज तुम्ही नेहमीसारख्या एनर्जेटिक दिसत नव्हता. कॉल सुरू झाला तेव्हा डोके घट्ट धरून बसलेलात. मीटिंग दरम्यान एक दोनदा कपाळाला बोटांनी मसाज केलात. I hope everything is okay. Message करून विचारू का? नो राजीव, बरे दिसणार नाही. Must be headache. Megha, lunch केलेले का वेळेवर? की मीटिंगच्या प्रिपरेशनमध्ये लंच स्किप आणि मग ॲसिडिटी होणार अँड डोके दुखणे आलेच. सर्वजण मीटिंग रूममधून बाहेर पडू लागले. ती थोडा वेळ तिथेच डोके धरून बसलेली. उठून बाहेर जायचीही इच्छा होत नव्हती. शेवटी लॅपटॉप बंद करणार तेवढ्यात गीता आली. Hi Megha ma'am, any problem? गीताच्या आवाजावर मेघाने कपाळावरचा हात बाजूला करून तिच्याकडे चमकून पाहिले. नाही ग, ठीक आहे. का ग?
ते तुम्ही ओके वाटत नव्हते, सो राजीव. तिने वाक्य अर्धवट सोडत जीभ चावली. काय म्हणालीस? मला समजलं नाही. मेघाने पुन्हा विचारले. ही राजीव सर म्हणता म्हणता थांबली का? त्यांचं काय? मीटिंग तर आत्ताच संपली. हेच की मी कॉरिडॉरच्या काचेतून पाहिले. डोकं दुखतंय का? गीताने सावरून घेतले. अगं एवढं काही नाही, आता लंच करेन मग बरं वाटेल. Don't worry. Okay, काही मेडिसिन हवे असेल तर मला नक्की सांगा. नक्की ग, तुलाच सांगेन, असे म्हणत ती गीताकडे बघून गोड हसली. पण मेघाच्या मनात प्रश्न घोळत राहिला. गीता अचानक कशी काय आली? ते पण एनी प्रॉब्लेम म्हणून विचारले. गीता तिच्या डेस्ककडे परतली आणि राजीव सरांच्या पुढच्या आठवड्याच्या मीटिंगचे शेड्यूल चेक करत विचार करू लागली. राजीव सरांना काय झालंय? त्या दिवशी विचारत होते स्टेअरकेस रोज क्लीन होतो ना, आणि आज म्हणाले एस डब्ल्यू सी टीममध्ये समवन is not वेल, आजारी आहे का कोणी, प्लीज गो अँड चेक. हे सांगण्यासाठी फ्रँकफर्टवरून कॉल केला. हां, तसा त्यांचा स्वभावच आहे म्हणा, म्हणजे वरवर रागीट आहेत पण मनातून प्रेमळ आहेत, सगळ्यांची काळजी करतात. आधी त्यांचा राग बघून मलाही वाटायचे देवानी माझ्याच नशिबी असा बॉस का दिला. नंतर ध्रुवच्या आजारपणात त्यांनी जे काही केले, जेमतेम तीन वर्षाचा होता ध्रुव, त्याला वेळी अवेळी येणारी चक्कर, बेशुद्ध होणे, मेंदूतील रक्तवाहिनीत रक्ताची गुठळी, सर्व काही धक्कादायक होते. सारंग आणि मी दोघेही हादरलेलो. काय करावे सुचत नव्हते. राजीव सरांनीच तर बेस्ट न्यूरोसर्जनची भेट घडवून ते पुढे सर्जरी होईपर्यंत सर्व गोष्टीत जातीने लक्ष घातले. ट्रीटमेंटचा खर्च इन्शुरन्स लिमिटच्या बाहेर जात होता तरी स्पेशल केस म्हणून सुप्रीम फाउंडेशनकडून मंजूर करून घेतला. कधीच न फेडता येण्यासारखे उपकार आहेत. आता म्हणेन, राजीव सरांसारखा बॉस सगळ्यांनाच मिळू दे. मम्मा, आज तू पनीर फ्रँकी बनवलेली ना, त्याची रेसिपी दे ना, आर्याने मेघाला झोपताना विचारले. टेक्नोसिसचे आजचे काम वेळेआधीच संपलेले आणि सुप्रीममधून टीम साडेसात वाजताच बाहेर पडली, तरी घरी पोहोचेपर्यंत नऊ वाजलेले. आर्याचं जेवण उरकलेलं आणि झोपण्याची तयारी झालेली. शाळेसाठी लवकर सहाला उठायचे तर साडेनऊपर्यंत झोपायचेच हा मेघाने घालून दिलेला नियम आर्या पाळायची. आज झोपताना शेजारी मम्मा बसली आहे आणि थोड्याशा गप्पा मारता येतील या विचाराने आर्या सुखावलेली. मम्माच्या मांडीवर डोकं ठेवून तिच्या पदराशी खेळत खेळत आर्या मेघाच्या गप्पा सुरू होत्या.
अगं त्यात काही अवघड नाही, खूप सोपी आहे पनीर फ्रँकी. आणि तू कधीपासून रेसिपीमध्ये इंटरेस्ट घ्यायला लागलीस? माझा छोटा बोका तर फक्त खादाडीत पटाईत आहे. तिने आर्याचे गाल ओढले. मम्मा मला नाही ग, जियाला हवी होती. तिला ना तुझे सगळे पदार्थ जाम आवडतात. रोज विचारते हे कसे बनवले, ते कसे बनवले. तुझ्या मम्माकडून प्लीज रेसिपी आण, मग मी आमच्या भारती दीदींना सांगेन तसे बनवायला. आर्याने डोळे वर करून मम्माकडे पाहिले. ओ, त्यांच्याकडे पण आपल्या राधाताईंसारख्या भारती दीदी आहेत का? हो, पण जिया म्हणते तुझ्या मम्माच्या हातात काहीतरी मॅजिक आहे, सिंपल पदार्थ पण यम्मी होऊन जातो. आर्या मेघाच्या बोटांशी खेळत होती. अरे ती मॅजिक तर सगळ्या मम्मांकडे असते आणि त्या मॅजिकचे नाव आहे लव्ह, प्रेम. सगळ्या मम्मा हा मॅजिक इन्ग्रेडियंट कुठल्याही रेसिपीमध्ये भरभरून घालतात आणि मग तो पदार्थ चविष्ट होऊन जातो, जिभेवर रेंगाळणारी चव. मम्मा, पण जर तो मॅजिक इन्ग्रेडियंट जियाकडे नसेल तर? आर्याचा आवाज अति हळूवार झालेला. म्हणजे ग, असं का म्हणालीस? तिची मम्माही कधी कधी तिच्यासाठी काहीतरी बनवत असेलच ना? मेघाला आर्याचा हळूवार आवाज ऐकून काहीतरी बिनसले आहे असे जाणवले. काय माहीत, कदाचित जियाची मॉम बिझी असेल जॉबमध्ये, वेळ नसेल मिळत, किंवा कधीकधी नसते आवड एखादीला स्वयंपाकाची, त्यात काय एवढे? उगाच या मुली आयांच्या कुकिंग स्किलची तुलना करत बसतात. एवढ्याशा आहेत आणि किती ते गहन बोलणे. मम्माने मॅजिक करण्यासाठी आधी मम्मा असायला हवी ना गं? आर्या पटकन बोलून गेली आणि आर्याच्या केसांमधून फिरणारा मेघाचा हात स्तब्ध झाला. आर्या म्हणजे? मेघाचा आवाजही गहिवरला. क्षणभर समजेना की आर्या नक्की काय बोलून गेली. हम्म, mamma, Jiya doesn't have mom. तिला मम्मा नाही. आर्या पटकन उठून बसली आणि मेघाकडे बघू लागली. मेघाचा तर श्वासच अडकल्यासारखे झाले. मम्मा नाही म्हणजे सोबत राहत नाही असं का? No mamma, she is not more. जसे माझे डॅड नाहीत तशीच तिची मॉम नाही. आर्या पटकन मेघाच्या कुशीत शिरली. मेघाचे डोळेही पाण्याने डबडबले. आर्या मुसमुसत होती.
मम्मा, तिने पण तिच्या मॉमला पाहिले नाही, कधीच नाही. तिचे डॅड म्हणाले की तिच्या जन्मानंतर तिची मॉम खूप आजारी होती, खूप दिवस हॉस्पिटलमध्येच होती and doctor couldn't save her. नाही वाचवू शकले. आता मेघाच्या डोळ्यातील अश्रू आर्याच्या पाठीवर बरसत होते. मेघाला काय बोलावे सुचत नव्हते. शेवटी एक आवंढा गिळत मेघाने विचारले, आर्या, तू पण डॅडबद्दल? तिने वाक्य अर्धवटच सोडले, पण आर्याला उमगले मम्मा काय विचारत आहे. हो मम्मा, मी पण सांगितले मला डॅड नाही ते. तिलाही आधी शॉक बसला ऐकून, पण मग सावरली. बराच वेळ जिया खूप उदास होती ग. मग समजावलं मी तिला, आपल्याकडे एक पॅरेंट तर आहे ना. मम्मा, पण जिया मला हे सगळं सांगताना अजिबात रडली नाही. मीही तिच्यासमोर रडले नाही. पण आत्ता खूप वाईट वाटतंय तिच्यासाठी. मम्मा, प्रत्येक बच्चाकडे मम्मा तर हवीच ना ग. मेघाचा गळा दाटून आला. अश्रू झरझर वाहू लागले. काय उत्तर देऊ मी या प्रश्नाचे? मम्मा पप्पा दोन्हीही हवे ग, पण आपण एवढे नशीबवान नाही. आर्या नक्की जियासाठी दुःखी आहे की तिच्या आयुष्यातील पप्पा नावाच्या पोकळीसाठी? ती पोकळी मी कितीही प्रयत्न केले तरी भरून काढू शकत नाही. दैनंदिन आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी झटते आहे मी, त्यात यशस्वीही झाले आहे. पण मानसिक आणि भावनिक गरज, जे नाते माझे आणि बाबांचे आहे, बाबा आणि लेक, मैत्रीचे, मस्तीचे, मनातले वाटेल ते सांगता येईल असे हक्काचे, ते डॅड अँड डॉटर आर्याच्या आयुष्यात मिसिंग आहे. कसे सोडवायचे हे प्रश्न? कशी शोधायची उत्तरं? का सोडून द्यायचे काही प्रश्न तसेच निरुत्तर? मम्मा, तू नको ना रडू. सॉरी, मी उगाच हा विषय काढला. आर्याने हातानेच मेघाचे डोळे पुसले अन परत मांडीवर डोके ठेवून झोपली. मम्मा, आपण जियासाठी काय करू शकतो? You know, ती माझ्यासाठी डिबेटमध्ये भाग घ्यायला पण तयार झाली. मजा आली आज आम्हाला एकत्र प्रॅक्टिस करून. मस्त टू the point बोलते ती. मला तर अजूनही आश्चर्य वाटत आहे तिने आधी कधीच का पार्टिसिपेट केले नसेल. मम्मा, तुला काय वाटते?
कारण तिला तुझ्यासारखी प्रोत्साहन देणारी मैत्रीण भेटलीच नसेल. मेघाने पदराने आर्याचे रडून ओलसर झालेले गाल पुसले. मम्मा, मला वाटते देवबाप्पानेच आमची ही जोडी बनवली आहे. ती मोजकं बोलणारी आणि माझी बडबड न थांबणारी. मी स्पोर्ट्समध्ये इंटरेस्टेड आणि ती स्टडीत. मी तिला सारखे ग्राउंडवर खेचून नेत असते आणि ती मला ओढत लायब्ररीत जाऊ सांगत असते. मी तर माझा मुद्दा पटवल्याशिवाय शांत न बसणारी आणि ती जाऊ दे ग, सोडून दे, एवढा काय वाद घालते असे म्हणणारी. मला गोड खायला आवडते तर तिला स्पायसी फूड. मी अशी बिनधास्त, बोल्ड आणि ती एकदम क्यूट, लाजाळू, ब्युटिफुल. एकदम अनोखी फ्रेंडशिप आहे आमची. बाप रे, चार दिवसात एवढं सगळं समजलं तुला? ज्ञानी कुठची. झोपा ज्युनियर फिलॉसॉफर, उद्या स्कूल आहे. असे म्हणत मेघा आर्याच्या केसातून हात फिरवायला लागली. पाचच मिनिटात आर्या गुडूप झोपली आणि मेघा विचारात हरवली. आर्या आणि जिया फक्त चार दिवसांची मैत्री आहे तरी वाटतंय किती वर्षांपासून ओळखत असावे. आर्या तर रोज भरभरून बोलत असते तिच्याविषयी. कधीच फारशी हळवी न होणारी माझी आर्या आज रडली, ते पण जियाच्या दुःखासाठी. प्रत्येक बच्चाकडे मम्मा हवीच ना. जियाचे डॅड इतके वर्ष एकट्याने मुलीला वाढवत आहेत, खरेच कौतुकास्पद आहे. आई आणि बाबा हे दोन्ही रोल एकत्र सांभाळणे म्हणजे तारेवरची कसरत आहे. इतके वर्ष मीही तेच तर करीत आहे. जियाच्या डॅडनी पुन्हा लग्न न करणे थोडेसे विचारात टाकणारे आहे. निदान जियासाठी तरी त्यांनी. मेघा, तू उगाच जजमेंटल होत आहेस. तूही आर्यासाठी डॅडचा विचार केलास का? हो, तेही खरेच. समीरच्या आठवणींसोबत जगणे हे मी मान्य केले आहे. कदाचित जियाच्या डॅडसाठीही तिच्या मॉमच्या आठवणी विसरणे जड असेल. हो, नक्कीच. रात्रीचे अकरा वाजलेले. मेघाने लॅपटॉप सुरू करण्यापूर्वी एकदा मोबाईलमध्ये व्हॉट्सॲप मेसेजेस पाहिले. गीताचा message, Megha ma'am you are okay ना? हेडेक थांबले ना? गीताला काय झाले? एवढ्या रात्री माझी चौकशी? I am fine Geeta, don't worry. डोके दुखायचे थांबले. See you tomorrow, good night. असा रिप्लाय करून मेघाने फोन बाजूला ठेवला. पुढच्याच मिनिटाला फ्रँकफुर्टला राजीवच्या मोबाईलमध्ये मेसेज ब्लिंक झाला. Rajiv sir, Megha ma'am is okay now. Good night sir. Geeta.
Thanks a lot Geeta, thanks for help. राजीवने reply करून फोन बाजूला ठेवला. मेघा, I told you, सगळी कामे डोक्यावर घेऊ नका. कामासाठी लंच स्किप करायची गरज नव्हती. But you won't listen. कसे समजवायचे तुम्हाला गॉड नोज. या विचारात असतानाच मेघाने पाठवलेला उद्याच्या संध्याकाळच्या मीटिंगचे इन्व्हाइट आणि डिस्कशन पॉइंट्सचा मेल त्याच्या डोळ्यासमोर अवतरला. मेघा, तुम्ही बहुतेक शांत बसू शकतच नाही. दिवस रात्र टेक्नोसिसचाच विचार करीत आहात. अकरा वाजलेत, झोपा आता. Take rest. तरीही रात्री एक वाजेपर्यंत मेघाने टीम मेंबर्सना रिपोर्टचे दिलेले रिव्ह्यू मेल्स, चेंजेस हवेत अशा सूचना देणारे मेल्स आणि चुकांसाठी कान उघाडणी करणारे मेल्स आळीपाळीने राजीवला दिसतच होते. Megha, your commitment is out of this world. तुम्हाला समजणे कठीणच आहे. असे म्हणत राजीवने लॅपटॉप बंद केला.